काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या sindhudurg जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा sindhudurg. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
जे साटेली तर्फे सातार्डा, तालुका सावंतवाडी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आज 26 जानेवारी हे सर्व ग्रामस्थ मायनिंग, अवैध मायनिंगच्या विरोधामध्ये, उत्खननाच्या विरोधामध्ये या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. मी या सगळ्या ग्रामस्थांची या निमित्तानं भेट घेतली, कारण मागच्या दोनच दिवसापूर्वी या विषयाबाबत मी एक पत्रकार परिषद सावंतवाडी तालुक्यामध्ये घेतलेली होती आणि या पत्रकार परिषदेमधनं या सगळ्या गैरकारभाराच्या विरोधामध्ये प्रशासनाला जाग आणण्याच्या करता आवाज उठवलेला होता. आणि आज या ग्रामस्थांच्या पाठीमागे त्या ठिकाणी कुठलंही नेतृत्व नसल्यामुळे आणि त्यांची योग्य बाजू असून सुद्धा त्यांना त्या ठिकाणी आज न्याय मिळत नाही आणि म्हणून ते त्या आज 26 जानेवारीला या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. खरं तर त्यांची जी मागणी आहे की सगळ्याच गावाची, जवळजवळ साटेली गावाची मागणी आहे की हे जे काय अनधिकृत अवैध जे काय मायनिंग, लोह खनिज उत्खनन या गावामध्ये सुरू आहे, याला सगळ्या गावाचा पूर्णतः त्या ठिकाणी विरोध आहे. आणि या जमीन मालक असतील, या ठिकाणचे सगळे शेतकरी असतील, यांनी या ठिकाणी हे उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. खरं तर 2021 मध्ये जे काही नुकसान इथल्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालेलं होतं, हे नुकसान भरपाई सुद्धा आज 2025 समोर आहे. 2025 आलं तरी त्या ठिकाणी नुकसान भरपाई ही शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळालेली नाही. त्याचबरोबर डेक्कन मिनरल माइन्सचा जो करार, ज्यावेळी ही मायनिंग गावामध्ये सुरू करायची होती, 12 वर्षापूर्वीचं मी आपल्याला सांगतो, त्यावेळी यांचा करार जो जनतेशी जो करार झालेला होता डेक्कन मिनरल्स आणि गावातली जनता, ह्या कराराचा सुद्धा त्या ठिकाणी भंग झालेला आहे. कुठल्याही करारामधली कुठली गोष्ट ही त्या ठिकाणी पूर्णत्वास त्या ठिकाणी डेक्कन मिनरल्सने नेलेली नाही. आज जे नितीन पाटील असतील किंवा जे कोण या ठिकाणी मायनिंग करतायत, अनधिकृत उत्खनन करतायत, यांची सुद्धा त्या ठिकाणी गावामध्ये धमकी सुरू आहे, दादागिरी सुरू आहे. मी मागच्या वेळी म्हणालो होतो की ज्या पद्धतीनं बीडमध्ये झालं, ज्या पद्धतीनं राखेच्या मायनिंगमधनं वाल्मिक कराड निर्माण झाला, लढणाऱ्या तिथल्या सरपंचाला त्या ठिकाणी मृत्युमुखी सरपंच पडला, त्या ठिकाणी त्याचा बळी गेला. आणि म्हणून माझ्या गावातल्या ग्रामस्थांचा, जे सत्यासाठी लढतायत, जे या अनधिकृत मायनिंगच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी लढतायत, यांचा त्या ठिकाणी बळी जाऊ नये, या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी वाल्मिक कराड त्या ठिकाणी निर्माण होऊ नये आणि म्हणून ही भूमिका या ठिकाणी मी स्वीकारलेली आहे. खरं तर याबाबत जिल्हाधिकारी असतील, खनिकर्म विभाग असेल, इथलं पोलीस प्रमुख असतील, पोलीस यंत्रणा असेल, त्याचबरोबर वन विभाग असेल, RTO असतील, जी जी संबंधित खाती आहेत, नागपूरचं मायनिंगचा विभाग आहे, गोव्याचा मायनिंगचा विभाग आहे, कोल्हापूरचा मायनिंगचा विभाग आहे आणि म्हणून या सगळ्या विभागांना सुद्धा तशा प्रकारचा पत्रव्यवहार इथल्या ग्रामस्थांनी केला आहे, मी त्या ठिकाणी केलेला आहे. कुठलंही उत्तर हे त्या ठिकाणी अद्याप मिळालेलं नाही आणि म्हणून जनतेचा आवाज दाबून, जनतेला त्या ठिकाणी गृहीत न धरता हा सगळा बेकायदेशीर कारभार हा त्या ठिकाणी साटेलीमध्ये सुरू आहे आणि म्हणून हा हाणून पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही सगळेजण मिळून त्या ठिकाणी करणार आहोत. खरं तर एक उग्र असं आंदोलन त्या सगळ्या दशक्रोशीमध्ये या साटेली, सातार्डा आणि त्या सगळ्या गावांमध्ये जनतेला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी लवकरच आम्ही त्या ठिकाणी करू. आणि जमीन मालक सुद्धा आज हे 100 एकरचे जमीन मालक आहेत, त्या गावामध्ये त्यांची 100 एकर जमीन आहे. एका भावाची परवानगी घेतलेली आहे. लगतचे हे जे दोन हिस्सेदार आहेत किंवा मालक आहेत, भाऊ आहेत, यांचा त्या ठिकाणी विरोध आहे आणि मात्र त्या ठिकाणी हे सुरू आहे. म्हणजे अशा पद्धतीनं कशा पद्धतीनं बेकायदेशीर काम सुरू आहे ते एक एक उदाहरण या सगळ्या त्यांच्या तक्रारीमध्ये त्या ठिकाणी आहे. वन्य प्राणी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या उत्खननामुळे त्या ठिकाणी बाहेर आलेले आहेत, जंगल सोडून लोकवस्तीमध्ये आलेले आहेत. बेसुमार वृक्षतोड त्या ठिकाणी सुरू आहे. भूजल जी भूगर्भातली पाण्याची जी पातळी आहे ही सुद्धा पाण्याची पातळी दिवसेंदिवस त्या ठिकाणी खोलवर चाललेली आहे. धुळीचं साम्राज्य आहे, अनेक आरोग्याच्या समस्या आहेत आणि त्याचबरोबर गावचा विकास जो आहे हा विकास सुद्धा त्या ठिकाणी ठप्प झालेला आहे. आणि म्हणून या सगळ्याच्या विरोधामध्ये जनतेचा एक उग्र अशा प्रकारचं एक तीव्र आंदोलन हे त्या ठिकाणी प्रशासनाला जाग आणण्याकरता आणि हे मायनिंग बंद करण्याच्या करता त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि लवकरच ती त्या ठिकाणी एक वेळ आणि तारीख ठरवली जाईल. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये 192 गावं ही इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये त्या ठिकाणी आलेली आहेत आणि त्याच्यामध्ये सातेरीतर्फे सातार्डा हे सुद्धा भारतीय राजपत्रामध्ये, गॅझेटमध्ये हे गाव त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे, जसं 192 गावामध्ये कुठलंही मायनिंग, मग ते प्रमुख लोह खनिज असेल किंवा मेजर मायनिंग असेल किंवा इतर मायनिंग असेल, हे सगळं बंद आहे. मग सातेरी सातार्डा तर या गावामध्ये जे मायनिंग सुरू का, कशा परवानग्या प्रशासनाने दिल्या, याबाबतचं सुद्धा उत्तर आम्हाला त्या ठिकाणी हवं आहे. जनतेचा विरोध आहे, ग्रामस्थांचा विरोध आहे, जमीन मालकांचा, शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी विरोध आहे, इको सेन्सिटिव्ह झोन आहे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये त्या ठिकाणी मग हे आंदोलन, जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न हा प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहे. जे मायनिंगचे जे जे आता काम त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे, त्यांनी त्या ठिकाणी धाब्यावर बसवलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं मायनिंग म्हणजे बेकायदेशीर म्हणजे अपघात होत आहेत, काल सुद्धा एक गायीची त्या ठिकाणी अपघात झाला, गाय त्या ठिकाणी अपघातामध्ये मृत्युमुखी पडली. काल परवा आजगाव त्या परिसरामध्ये वाहतूक करून येत असताना काल परवाच्या याच्यामध्ये अपघात झाला आणि चालक, ट्रक चालक हा त्या ठिकाणी अपघातामध्ये मृत्युमुखी पाडले गेलेला झालेला आहे. म्हणजे असे अनेक, म्हणजे अनेक सगळ्या चुकीच्या गोष्टी ह्या सगळ्या त्या ठिकाणी चालू आहेत आणि म्हणून याच्या मागे वरदहस्त कोणा